नमस्कार. अ, वनस्पतींमध्ये जेव्हा फळं तयार होतात पॉलिनेशनची गरज असते आणि पॉलिनेशन म्हणजे मेल परागकण फिमेल ओव्हरीवरती पडण्याची आवश्यकता असते. सेल्फ पॉलिनेशन होतं, सेल्फिंग म्हणतात त्याला, किंवा क्रॉस पॉलिनेशन होतं, क्रॉसिंग म्हणतात त्याला. क्रॉस पॉलिनेशनमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धत असतं. एकाच वेलाला किंवा एकाच झाडाला मेल आणि फिमेल वेगवेगळे फ्लावर्स वेगवेगळे येतात. पण काही वनस्पतींमध्ये मेल किंवा नर झाडच वेगळं असतं आणि फिमेल किंवा मादी झाड वेगळं असतं. हा करटुल्याचा वेल आहे आणि ह्याच्यामध्ये मेल आणि फिमेल वेगवेगळे वेगवेगळे ताणे असतात. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे की करटुल्याचा मेल आणि फिमेल कसं ओळखायचं. हा फिमेल किंवा मादी आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे जे फूल आहे ह्याच्या खाली इथे छोटीशी ओव्हरी आलेली आहे ऑलरेडी. म्हणजे हे जे छोटंसं करटुलं आहे हे ऑलरेडी त्याला आलेलं आहे. कितीही छोटं फूल जरी असलं तरी त्याच्यामध्ये ती फिमेल ओव्हरी ही दिसणार आहे. आता हे अगदी छोटं फूल आहे तरी ह्याच्यामध्ये सुद्धा हे बारीकसं करटुलं मागे आलेलं हे दिसतंय आणि ह्याच्या वर जी दिसते ही कळी आहे आणि हे मागचं जे आहे हे त्याचं करटुलं आहे. आणि ह्याच्याच इथे बाजूला हा जो वेल आहे मेल करटुल्याचा वेल आहे आणि ह्याच्यामध्ये ही जी फुलं आहेत ही नुसतीच ह्याला फुलं आलेली आहेत. ह्याच्यामध्ये ह्याला अजिबात कुठे ओव्हरी दिसत नाही आहे. हे इथे फुललेलं फूल आहे पण ह्याच्या मागे कुठेही ओव्हरी नाही आहे, हे नुसतं फूल आहे. या फुलामधले हे जे परागकण असतात हे ह्याच्यामध्ये ती मधमाशी बसते आणि त्या फिमेलवरती जाऊन त्याला पॉलिनेट करते आणि त्याच्यामुळे त्या करटुल्यामध्ये बिया तयार होऊ शकतात. करटुल्याचं जे पान असतं ते हे असं असं असतं, हार्ट शेप म्हणता येईल ह्याला. आणि त्याच्यावर अशी थोडीशी अशी त्याच्यावर मखमल असते, त्याला इंग्लिशमध्ये पिबरसंट असं म्हणतात. आणि त्याला जर का असा हात लावला नुसता आणि असं वास घेतला तरी अतिशय भयंकर कडू वास असतो ह्याचा. अशासारखा सिमिलर दिसणारा एक काकडीचा वेल असतो जंगलामध्ये. अशा छोट्या छोट्या बारीक बारीक काकड्या येतात त्याला गोल, आणि त्याला त्याचासुद्धा वेल असाच मखमली असा हे असतो. त्याचे पाना पान वेगळ्या पद्धतीचं असतं, वेगळं पान असतं, पण तर कन्फ्यूज होऊ शकतं अशी ती अशी ती दोन वनस्पती आहेत. पण त्याला जर का हात लावला आणि वास घेतला तर काकडीचा वास येतो आणि ह्याला कडू वास येतो. तर बिया तयार होणं किंवा एखादं फळ तयार होणं हे सुद्धा इतकं कॉम्प्लेक्स अशी एक प्रोसिजर आहे की ज्या वेळेला ते फिमेल आणि मेल ह्या दोघांना एकाच वेळेला फुलं यायला पाहिजेत, ती एकाच वेळेला फुलायला पाहिजेत आणि त्याच वेळेला तिथे जवळपास मधमाशा असायला पाहिजेत किंवा एक काही कीटक असायला पाहिजेत की ज्यांना त्या ते फुलं अट्रॅक्ट करून घेतात त्यांच्याकडे. मेल च्या वरतून ते फिमेलवरती ज्यावेळेला जातात त्यावेळेला त्याच्या पायांना चिकटलेले जे परागकण असतात ते त्या फिमेलवरती पडतात. तर असं अतिशय कॉम्प्लेक्स रीतीने तयार झालेलं जे आपलं अन्न असतं ते अतिशय व्हॅल्युएबल असतं. आपल्याला जेवढं ते पैसे देऊन आणणं सोपं असतं तेवढं निसर्गासाठी ते अजिबात सोपं नसतं. त्याच्यामध्ये खूप जीव वेगवेगळे कार्यरत असतात आणि ते अन्न ज्यावेळेला आपल्या ताटात येतं आणि आपण ज्यावेळेला ते ग्रहण करतो त्याच्यातून आपल्याला शक्ती मिळते, त्यावेळेला आपण ह्या सगळ्या वेगवेगळ्या जीवांचं, निसर्गाचं आणि निसर्गाची एक लावून दिलेली जी सिस्टीम आहे त्याच्याविषयी आपण कृतज्ञ असायला पाहिजे.